sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. Phondaghat-घोणसरी मार्गावरील आमदार नितेश राणे यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या पुलाचे व मोरीचे बांधकाम स्थानिक ठेकेदाराकडून बोगस पद्धतीने केले जात असून बांधकाम विभागाच्या सुपरवायझरने सूचना करूनही मनमानीपणे बांधकाम सुरू ठेवल्याने स्थानिक ग्रामस्थांमधून संताप व्यक्त केला जात आहे. दरम्यान काम सुरू झाल्यापासून बांधकामावर पाणी न मारणे तसेच बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे यावरून स्थानिक ग्रामस्थ किंबहुना बांधकाम विभागाने नियुक्त केलेल्या सुपरवायझरकडूनही वेळोवेळी संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रारी करण्यात आल्या. मात्र या ठेकेदाराकडून या तक्रारी आणि अधिकाऱ्यांच्या सूचनांकडे दुर्लक्ष करून मनमानीपणे काम सुरू आहे. आता सुरू असलेल्या मोरीच्या बांधकामामध्ये निकृष्ट दर्जाचे सिमेंट वापर होत असून वाळूचा जराही वापर न करता खडीची बारीक पावडर करून बांधकाम होत असल्याने या कामावरील बांधकाम विभाग सुपरवायझर यांनी वरिष्ठांच्या आदेशानुसार सदर बोगस काम थांबवण्याच्या सूचना करूनही या ठेकेदाराने मनमानीपणे अधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत आपले मोरीचे बोगस काम पूर्ण केले. जनतेचा पैसा वापरून अशा प्रकारचे केलेले बोगस काम किती दिवस टिकणार? अधिकाऱ्यांच्या आदेशाला फाट्यावर मारून अशा प्रकारचे बोगस काम ठेकेदार कोणाच्या जीवावर करत आहेत? आणि sindhudurg बांधकाम विभागामध्ये प्रामाणिक आणि कार्यतत्पर अधिकारी म्हणून नावलौकिक असणारे मुख्य अभियंता सर्वगोड अशा ठेकेदारांना पाठीशी घालणार का, असे प्रश्न स्थानिक संतप्त ग्रामस्थांमधून विचारले जात आहेत.